हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना आम्ही टेरेसवरती आलोय. पाटीमध्ये ना लाकडं पेटवलं, तर आम्ही ना कणीस भाजणार आहे. म्हणजे आज आम्हाला खूप इच्छा झाली की चुलीवरचं कणीस भाजलेलं खायचं, त्याला मस्त लिंबू चटणी मीठ लावून. तर म्हटलं चला ब्लॉग पण काढूया त्यानिमित्ताने. तर टेरेसवरती आलो आहेत आम्ही, यांनी बसले तिथे. आणि बसलेत आणि इथे ना पाटीमध्ये ठेवलंय. तर व्लॉग कंटिन्यू करा, कसं कसं बनवतो आम्ही. आणि त्या धुराने ना सगळं डोळ्यात पाणी यायला लागलंय. तर व्लॉग कंटिन्यू करा, काय काय करतोय, कसं कसं बनवतोय. हे जाळ म्हणजे कधी हे लाकडं पेटवून ना म्हणजे जाळ विजतोय आणि फक्त आर राहतोय याची वाट बघायला. भरपूर वेळ झाला, अर्धा तास बसलो असून आम्ही. बघू आता हे कधी होतंय, ते झाल्यानंतर बघू. इथे कणीस वगैरे आणलेत, शेंगा आणलेच टाइमपासमध्ये खायला. आणि कणीस लेकरांनी कच्चेच खाऊन पार केलेत. मग म्हटलं जेवढं आहे तेवढ्याचंच बनवूया, कारण यांना खूप आवडतं असलं आंबट गोड, त्याच्यामुळे चाललं एवढं. काय आता हे होतंय म्हणजे या लाकडाचा कधी हार बनतोय त्याची वाट बघत बसले. म्हटलं चला आता तवर टाइमपास ना शेंगा खाऊ. शेंगा तर यांना खायला आणल्या होत्या, पण त्या मीच खायला बसले, कारण मी अगोदर मग अशी दुपारी शेंगा खाऊन बसले. आता बोर व्हायला लागलं, नो ऑप्शन. अर्धा तास झाल्याला झटत बसले. आणि कणीस तर आहेत किती, दोनच, तेवढ्यासाठी चाललंय एवढं. मग दूर लागतोय म्हणून यांनी तर Advikला घेऊन गेले, मला तर इथून उठता येत नाही. मग मी बसले इथेच टाइमपास करत. चुलीचा माझा प्रसंग कधी आलाच नाही, त्याच्यामुळे हा धूर वगैरे सोसत नाही मला. म्हणजे मी कधी गावालाच गेले नाही, गाव म्हणजे कसलं असतं तेच माहीत नाही. माझ्या पप्पाच्या गावाला तर मी अजून कसलं गाव असतं ना ते बघितलंच नाही मी. आणि असला चुलीवर स्वयंपाक करायचा प्रसंग तर कधी आलाच नाही. त्या बघ ए टक्कू गेलं, लेकरं आले आता सगळे.
होतंय का ना?
झालं.
हे टाकले आहे इकडं.
ह्या लाकडाला पलटी करू का?
मग देऊ का लावून गाणं? गाणं लावून देऊ, नीट बसायचे का नाही?
नाही, राहू द्या, झालं आता. ही मी जाऊन खाली मीठ आणि तिखट आणि काळं मीठ ना?
काळं मीठ. लिंबू.
हा, लिंबू, काळं मीठ, साधं मीठ आणि लाल तिखट घेऊन येते. आणि ती आमची परी आहे, ती आता गेली ना ती. माझा प्रँक फ्लॉप केला काल. मी घरच्यांवरती प्रँक करत होते आणि हिने सगळ्यांना सांगितलं माझा फ्लॉप प्रँक. बघायला लागली मला. खरंच वाकून बघायली. असं कुटाणे करते माहितीये का?
बघ बरं. बघ बरं कोण आहे, कोण आहे बघ. बघ बरं पुढे जाऊन कोण आहे. तिथं जाऊन बघ, शेंगापाशी जाऊन कोण आहे बघ बरं. खाली बसून बघ, खाली बसून. कोण आहे रे?
कोण आहे? तरी ते बघा, यांनी म्हटले उठ मी भाजतो आता कणीस, कारण त्यांना असलं भाजायचं वगैरे म्हटलं की खूप आवडतं. मग म्हटलं जाऊ द्या, मी बसते, तुम्हीच भाजा. आणि कणीस तर होते किती, दोनच कणीस होते. मग यांनी म्हटले राहू दे, तेवढेच मस्त भाजलेले खायला भेटतील ना. गॅसवरती भाजण्यात आणि चुलीवरती भाजण्यात कितीही केलं तरी फरकच आहे. कारण आईने ना 1.5 किलो कणीस घेतले होते, पण लेकरं आता लेकरांना आमच्या घरात सगळे लेकरं A to Z कणीस खूप आवडीने खातात, त्याच्यामुळे लगेच संपतं. घरातले माणसं कदाचितच एखाद्या वेळेस कणीस खातात, नाही तर नाहीत खात. मग इथे यांनी मस्तपैकी कणीस भाजत होते आणि मी बसले होते बघत कसं भाजते काय. आणि Advikचं चाललं होतं मध्ये मध्ये फिरायचं. कसलं अंग केलंय ह्यानी शिमिटाने. हवा घाला, त्याला घालू का? भाजतंय का? आवाज येतो हो त्याचा, आवाज आहे ना?
थोडा वेळ लागतो त्याला भाजायला, आवाज यायला.
<laughs>
लगेच आवाज येतोय.
तर भाजायचं चाललंय आमचं कणीस. आणि हे बघा टक्को टोपल्यात उभा राहिला, टोपल्यात. आ, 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 आ. आणि Advikला बघितलं का पप्पाला सोडून राहतच नाही तो, पप्पाच्या भोवतानीच फिरत राहणार, कारण त्याला करमतच नाही त्याच्या पप्पाशिवाय. <laughs> दुपारचं ना करमतच नाही, मग असं काहीतरी कुठं नाही करत बसते, कारण दुपारी एवढं बोर होतं ना, Advik झोपू देत नाही काय नाही आणि खूप बोर होत राहतं. मग असं काहीतरी बनवत बसते, कारण खूप म्हणजे खूप कंटाळा आलेला असतो दुपारी बसून बसून, पण मोबाईल बघून पण बघून बघून किती बघणार, मग त्याच्यामुळे कंटाळा आलेला असतो, एडिटिंग वगैरे करत बसते. नाहीतर मग असे काहीतरी कुटाणे करायचे, टाइमपास तेवढाच दिवस पण निघून जातो आणि बोरही होत नाही. उडलं का, पळलं का?
हे टाकल्या आवडतंय बघ ते.
तर बघा आता कसले कणीस तड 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 वाजत होते. स्टार्टिंगला मला वाटलं की का वाजत नाही आहे, कारण कणीस भाजताना ना एवढे वाजतात ना डेंजर तडतड.
हो.
हो, वासले छान यायला लागलाय. मस्त वाजते, तड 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 वाजते का नाही चिमणी. आणि असं पावसाळ्यात ना गरम गरम भाजलेलं लिंबू वगैरे लावलेलं कणीस खायची ना मज्जा वेगळीच असते. लहान होतो ना तेव्हा आमच्या इथे ना एक बाबा यायचे, म्हणजे आत्ता पण येत असतील, तर त्यांच्या गाड्यावरती असे भाजलेले कणीस भेटायचे 10-20 रुपयाला. तर खूप खायचो, म्हणजे पावसाळ्यामध्ये लहान होतो तेव्हा. जसं कळायला लागलं आणि तसं भाजलेलं कणीस खाल्लेलं आठवतच नाही. त्याच्यामुळे भरपूर दिवसांनी खात होतो ना, ते बघूनच ना त्याचा वास वगैरे असला मस्त येत होता ना, ते बघून तोंडाला पाणी सुटत होतं आणि प्लस वास येत होता, म्हणजे खूप भारी, म्हणजे लय भारी वाटत होतं ते कणीस भाजताना बघून. आणि खाऊन तर मन सोक्त, म्हणजे असं मन भरल्यासारखं वाटत होतं. आणि जुगाड केलाय ते टोपलं पोळू नाही म्हणून ते उडायला लागले अंगावर. आणि बघा आम्हाला शहरातल्या लोकांना गावाकडचे पदार्थ खाण्यासाठी किती मेहनत करावी लागते. मी कधी गेले नाही पण खाऊन बघितले, गावाकडचे पदार्थ भरपूर खाल्लेत. गॅसवरती भाजण्यात आणि चुलीवरती भाजण्यात ना फरकच आहे, कारण चुलीवरती काय माहिती काय फरक आहे, गॅस पण आगच आहे आणि चुलीवरती पण आगच असते, पण फरक काय मला माहीत नाही, पण चव खरंच वेगवेगळी लागते हे नक्कीच. खूप कोशिश केली, काय म्हणतात ते, बहुत कोशिश के बाद हुआ है असं म्हणतात ना, तेच बहुत मेहनत लगी है इसको. हे दोन कणीस भाजायला फक्त दोन, भरपूर मेहनत लागली आम्हाला. तर बघा आता यांनी मस्त त्याला मी मगाशीच हे मीठ, चटणी, काळं मीठ सगळं घेऊन आले, आता तेच लावून घेणार आहेत. ते बघून ते मीठ आणि ते बघून तोंडाला पाणी सुटायला लागले. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मस्तपैकी त्याला मीठ लावून घेतले. वाव, सॉरी मीठच म्हणते, लिंबू. हो, वास असला छान यायला ना, ते नाही का ते भाजतात बरोबर ते विकणारे, ते सेम सेम तसा वास यायलाय.
खूप मेहनतीने हे कणीस भाजले. दोनच दिसत आहेत दिसायला, पण मेहनत मला वाटते 2 तास गेले असतील आमचे, कारण ते लाकडं पेटवून ते आर तयार होण्यात, तिथून पुढे ते कणीस भाजण्यात भरपूर टाईम गेलाय. खायचं म्हटल्यावरती विचार करायचा नाही, टायमिंग मेहनत काय नाही, मस्तपैकी खायचं बनवून. मस्तपैकी काळं मीठ, साधं मीठ आणि लाल तिखट मिक्स केले त्यांनी आणि लावून घेतात त्याला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तोही नक्कीच सांगा. Advik इथं बसलाय. आम्ही तिघं असे झालो जसं काय बांधकाम ते नाही का सिमेंटाच्या कामाला गेलो तसं झालो तिघं पण आम्ही. पांढरे शिपट. चिवपरी पण आले होते, पण ते ये जा ये जा करतात, खाली गेले आता त्या दोघी पण. तर बघा मस्त रेडी झालेले आणि याला बघून ना मला तोंडाला पाणी सुटायला लागले, कारण मस्त दिसायला लागले. लहान होतं ना तेव्हा आमच्या इथे एक बाबा यायचे विकायला, त्यांच्याकडून घेऊन खायचो, पण भरपूर दिवसांनी असं भाजलेलं कणीस बघून ना भारी वाटते. तर खाऊन बघते मी कसं लागते. मस्त आंबट तिखट, मस्त मीठ वगैरे छान लागते, म्हणजे नुसतं तोंडाला पाणी सुटायला लागले. तर चला खाली जाऊन खाऊया आता. खाली जातो घरात, सगळ्यांना वाटून खायचं, एक एक घास का होईना, जास्त तर काय येणार नाही, एक एक घासच येणार सगळ्यांना, जाऊ द्या, एक एक घास का होईना वाटून खायचं, वाटून खायला शिकायचं. तर चला.
तर चला भेटूया असाच एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला तर नक्कीच सांगा आणि आमचे भाजलेले कणीस कसे वाटले तेही नक्कीच सांगा. Thank you blog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.